नमस्कार, मी शामराव mokashi. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आणि लगेच शेअर बी करायचा. मराठी रिक्षावाले, टॅक्सीवाले तर हा व्हिडिओ जरूर ऐकायचा, आणखीन लगेच शेअर करायचा. तुम्हाला सगळी माहिती अ, कळेल ह्याच्यातनं. आता सगळीच अ, बोलतायत ओला कोला उबेर कुबेर हे सगळे बेकायदेशीर आहेत. आणि मग आता महाराष्ट्रातील ॲप चालू झाली पाहिजेत, रिजन ॲप चालू झाली पाहिजेत. तरी महाराष्ट्रातील संगणक तज्ज्ञांनी अ, आपल्या स्वतःच्या मालकीचं रिजन ॲप करा की आणि त्याला काळ्या पिवळ्या अ, ह्या रिक्षा आणि टॅक्सी तुम्ही जोडू शकशीला आणि तुमचा व्यवसाय सक्षम करू शकशीला. ॲग्रिगेटर धोरणानुसार तुम्हाला अ, त्या कंपनी ॲक्टमध्ये एकतर तुमची नोंदणी लागेल किंवा सहकार तत्वावरती नोंदणी लागेल किंवा धर्मादाय आयुक्ताकडं तुमच्या संस्थेची नोंदणी लागेल, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि तुमच्या स्वतःच्या मालकीचं ॲप, रिजन ॲप म्हणजे पुरं तुमचं महाराष्ट्रासाठी नव्हे, ते रिजन ॲप म्हणजे त्या ऑथॉरिटीचं कार्यक्षेत्र आहे तेवढं. तर आता मुंबई महानगर क्षेत्रासाठी ॲप करा प्रत्येकानं तयार. पुणे पिंपरी चिंचवड महानगर क्षेत्रासाठी ॲप तयार करा. आर टी ओवाले परमिशन देतात, त्याला लायसन मिळतं, पाच लाख रुपये फी आहे आणि ऑनलाईन तयार करा तुम्ही स्वतःच्या मालकीचं ॲप. रिजन ॲप म्हणजे मुंबई महानगर क्षेत्रात बारा तालुक्यातला अंशतः भाग येतो, एक हजार पंचवीस गावं येतात. त्या तुमच्या ॲपमध्ये ती एक हजार पंचवीस गावं तुम्हाला दिसली पाहिजेत आणि त्याच्यावर मग ते शासनाच्या भाड्यानं तुम्ही देऊ शकता. परंतु तुम्हाला पर्यटक परवान्याची गाडी मात्र त्या ॲपला कुठलीही जोडता येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. पण जर तुमच्या पन्नास ई बाईक असतील स्वतःच्या मालकीच्या पिवळ्या कलरच्या आणि जर तुमच्याकडं पन्नास ड्रायव्हर ज्यांच्याकडे लायसन बिल्ला आहे, बाईकसाठी बिल्ला काढावा लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि एकल प्रवासी तुम्हाला वाहतूक करायची असेल तरी ते ॲप चालू शकेल, हे मात्र लक्षात ठेवा. पण तुमच्या मालकीच्या पन्नास गाड्या ई बाईक लागणार आहेत आणि त्याही अधिकृत कुठल्या बी तुम्हाला त्या बाईक आणून चालणार नाहीत, हे बी लक्षात ठेवा. पण महाराष्ट्रातील मराठी लोकांनी वाहतूक व्यवस्थेत आता पुढं यायचं आहे. बिंदासपैकी रिजन ॲप तयार करायचे, करा, लगेच करा तुम्ही ॲप. सरकारला अर्ज करा, आर टी ओना अर्ज करा, त्याची तुम्हाला मान्यता मिळेल. पाच लाख रुपये फी भरावी लागेल. स्वतःच्या मालकीचं रिजन ॲप करा. तुमची संस्था तुम्ही वैयक्तिकसुद्धा हे करू शकता, परंतु कंपनी ॲक्टमध्ये त्याची नोंदणी करावी लागेल किंवा सहकारी तत्वावरती नोंदणी करावी लागेल आणि नाहीतर धर्मादाय आयुक्तांच्याकडं. आणि ह्यालाच म्हणायचं सहकार टॅक्सी, सहकार टॅक्सी. बेकायदेशीर आता ओला कोला सुद्धा हटणार आहे बघा सगळं. रिजन ॲप प्रत्येकानं मराठी लोकांनी तयार करा. ज्यांना ज्यांना ह्याच्यात वाहतूक व्यवस्थेत यायचं आहे, सक्षम व्यवसाय करायचा आहे आणि आपला रोजगारही त्याच्यातून उत्पन्न करायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. रिजन ॲप तयार करा, मराठी लोकांनी पुढं या, आर टी ओ त्याला मान्यता देणार. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा.